सर, सर्वप्रथम आम्हाला हे सांगा की इतक्या लहान वयात तुम्ही जनसेवेकडे कसे आलात?
जनसेवेत येण्यासाठी वयाची काय अट नसते. परिस्थितीनुरूप माणूस जनसेवेकडं आपोआप वळत असतो.
जे ज्या वयात लहान मुलं आई-वडिलांकडे हट्ट करतात, त्या वयात तुम्ही महानगरपालिकेकडे लोकांच्या समस्यांसाठी हट्ट करत होतात.
हो, बरोबर.
तुम्ही जनसेवा करत होतात, मग आता तुम्ही राजकारणाकडे का आणि कसे आलात?
नागरिकांनी सांगितलं, सुरेश दलोड आपले फार कामं करतो, गटारी बिटारी रोडसाठी बांधतो, पाण्यासाठी बांधतो, मग याला उभं करा. घराघरातून कोणी 10 रुपये, कोणी 100 रुपये, कोणी 5 रुपये असं करून मला उभं केलं आणि मी त्यांच्या जनतेच्या, नागरिकांच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादाने मी निवडून आलो.
तुमच्या मते एक उत्तम नगरसेवक कसा असावा आणि लोकांनी नगरसेवक निवडताना कोणकोणत्या गोष्टींचा विचार करायला हवा? नमस्कार मंडळी, Talk With Mishtiमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याकडे एक असे लोकप्रिय नेते आलेले आहेत ज्यांना त्यांनी केलेल्या कामामुळेच ओळखलं जातं. अनेक संघर्षांना पार करत वयाच्या 16व्या वर्षापासून ज्यांनी फक्त जनसेवा केली, लोकांच्या विकासासाठी कामं केली, सत्तेपेक्षा सेवा मोठी असते अशी विचारधारणा ठेवणारे श्री सुरेश दलोड सर आज आपल्याकडे आलेले आहेत. सर, तुमचं माझ्या पॉडकास्टमध्ये खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, सर्वप्रथम आम्हाला हे सांगा की इतक्या लहान वयात तुम्ही जनसेवेकडे कसे आलात?
जनसेवेत येण्यासाठी वयाची काय अट नसते. परिस्थितीनुरूप माणूस जनसेवेकडं आपोआप वळत असतो. आमच्या भागातली असलेली परिस्थिती इतकी वाईट होती. लहानपणापासूनच आम्ही काम करत असताना तिथं नळनी, लाईटनी, पाणीनी, रस्तेनी आणि अशा मग आता हे कोण करणार, काय करणार? आम्हाला खेळायला रस्त्यावर सुद्धा पावसाळ्यामध्ये इतकं पाणी भरायचं गुडघ्या एवढं. तर आता मग आम्ही विचारायचं, हे कोण करणार? मग एकाने मला झाले नगरपालिकेचं काम आहे. मग मला असं वाटलं, माझे मामा किशोरीलाल तसंबडे नगरपालिकेत आहे. मी त्यांना विचारलं का हे कसं काय होणार? मग त्यांनी सांगितलं, हे नगरपालिकेत अर्ज द्यावा लागतो, ते करतात. आम्ही सहज असं आमचा सगळे मित्र वगैरे असं का नगरपालिकेत एखादी अर्ज देऊ. तर मी एक दिवशी शाळेत जाताना माझ्या शाळेच्या वहीतून एक कागदावर लिहून तिथं दिलं. ते बोललं, कोणाला हे असे असे लिहा. मग तिथं लिहिलं आम्ही, तर शहर अभियंता किंवा असं जे काय होतं त्यावेळेस. त्यावेळेस ते सय्यद बाप्पा म्हणून एक होते, बोराडे साहेब म्हणून असे इंजिनियर लोक होते आणि त्यांचे एक साहेब होते BK Patil sir. तर ते नाव मला अशासाठी आठवतं का मी त्यावेळेस फार जायचो त्या ठिकाणी. त्यांना अर्ज वगैरे दिले, मग ते मुरूम वगैरे पाठवायचे. काही जर पावसाळ्यामध्ये कर्मचारी वसाहत असल्यामुळे पाणी गळायचं. महालक्ष्मीचा सिद्धार्थनगर म्हणून मागे एक क्वार्टर्स होते, या ठिकाणी पण तर ते पाणी गळायचं. तर नेहमी आम्ही अर्ज वगैरे देत देत असताना मग काम आपोआप थोडे थोडे व्हायला लागले. काही समस्या असली, सुरेश दलोडांकडे जा, ते करून देतील. असे करता करता लोक आणि मी काम करतच गेलो. काम करत असताना लोकच म्हणायला लागले, हा समाजसेवक आहे. तर अशा पद्धतीने मी लोकांची मदत करायला लागलो आणि लोक मला जनसेवक म्हणायला लागले.
अच्छा, म्हणजे ज्या वयात लहान मुलं आई-वडिलांकडे हट्ट करतात, त्या वयात तुम्ही महानगरपालिकेकडे लोकांच्या समस्यांसाठी हट्ट करत होतात.
हो, बरोबर आहे.
माझा आता पुढचा प्रश्न आहे तुमच्यासाठी, की तुम्ही जनसेवा करत होतात, मग आता तुम्ही राजकारणाकडे का आणि कसे आलात?
जनसेवा करत असताना राजकारणात येण्याचं राजकारण तर मला समजत पण नव्हतं. पण त्या दरम्यान नाशिक महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका लागल्या. मग नागरिकांनी सांगितलं, सुरेश दलोड आपले फार कामं करतो, गटारी बिटारी रोडसाठी बांधतो, पाण्यासाठी बांधतो, मग याला उभं करा. मग लोकांनी वर्गणी काढून घराघरातून कोणी 10 रुपये, कोणी 100 रुपये, कोणी 5 रुपये असं करून मला उभं केलं आणि मी त्यांच्या जनतेच्या नागरिकांच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादाने मी निवडून आलो. निवडून आल्यानंतर मला जे लहानपणापासून जे प्रश्न, ज्या समस्या भेडसावत होत्या, गटारीचा प्रश्न, लाईटचा प्रश्न, समाज मंदिराचा प्रश्न, अभ्यासिका नसल्यामुळे तो एक समस्या, सर्वात महत्त्वाचा रोड त्याचा, हे सगळे प्रश्न महानगरपालिकेतून मी सोडवले. 5 वर्षामध्ये मी इतके कामं केले आणि हे काम करत असताना मला समाधान वाटायचं. माझा राजकारणात येण्याचा असा मार्ग झाला आणि याच्या पद्धतीने मी राजकारणात आलो.
अच्छा, तर राजकारणात येण्याचा निर्णय तुमचा नव्हता, पण परिस्थितीने तुम्हाला राजकारणात येण्यास भाग पाडलं. तर सर, जसं की सर्वांना माहिती आहे, की तुम्ही आधी नगरसेवक राहिला आहात आणि महाराष्ट्राचे आयोग मंत्रीसुद्धा राहिला आहात. तर तुमचा तो जो कार्यकाळ होता, त्या काळात तुम्ही कोणकोणती कामं केली?
मी नगरसेवक निवडून आलो. मला लोकांनी काम करायची अधिक संधी दिली. मग मी विचारच केला होता का या संधीचं सोनं आपण केलं पाहिजे लोकांसाठी. मी लोकांसाठी पहिले भागातल्या ड्रेनेज, गटारी, पाण्याचा प्रश्न, रोडचा प्रश्न, घराचा प्रश्न हा प्रामुख्याने सोडवला पाहिजे, म्हणून ही कामं मी फटाफट प्रथम अग्रक्रमाने सोडवले. त्यानंतर जे मोठे प्रश्न होते, ज्या ठिकाणी मी राहत होतो त्या ठिकाणी महालक्ष्मीचा अत्यंत दयनीय परिस्थिती होती. लोकांना घराची फार मोठी समस्या होती. तिथं मी इमारती बांधून दिल्या. शासनाची दरबारी, महानगरपालिका दरबारी तिथं इमारती बांधल्यामुळे लोकांना फार मोठं समाधान झालं. त्या भागामध्ये बाजूलाच मोठा मातंगवाडा, अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये राहणारा हा समाज, त्यांना सामाजिक कार्य करण्यासाठी कोणती जागा उपलब्ध आहे. तिथं हनुमान मंदिर लहान होता, तिथं मी मोठं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाज मंदिर बांधून दिलं. लहान मुलांना तिथं बालवाडी नव्हती, त्या समाज मंदिराच्या मध्येच एक खोली काढली मी, तिथं बालवाडी आजसुद्धा चालू आहे. मग त्याचबरोबर लोक आता ते बोलायला लागले, साहेब हे झालं, आता मरीआईचा मातेचा तिथं आम्ही जत्रा काढतो, तिथं मंदिर बांधून द्या. त्या ठिकाणी समाज मंदिरच्या नावाखाली मी मरीआई मातेचं मंदिरसुद्धा त्यांना बांधून दिलं. मग मुलांचा प्रश्न, आम्हाला व्यायामशाळा पाहिजे, व्यायामशाळा बांधून दिली, समाज मंदिर बांधून दिलं. तिथं मग अत्यंत महत्त्वाचा प्रश्न त्या ठिकाणी होता शौचालयाचा. महिलांना, त्या भागातील नागरिकांना शौचालयाची सुविधा बरोबर नव्हती.
नव्हती.
होती, दरवाजे तुटलेले, घूस फिरताय, ड्रेनेज गाठी वाहताय, मग महिलाची टाकी वाहून जाते लोकांमध्ये. मग त्यामुळं तिथला मातंगवाडा हा जो शब्द होता, लोक असे घाणीच्या याच्यानी हे करायचे, कारण ते शौचालय तितकं घाण होतं, लोक यायचेच नाही त्या भागामध्ये. मग मी ते पूर्ण शौचालय तोडून डबल स्टोरी शौचालय त्या ठिकाणी बांधलं. लोक इतके त्या भागात येणारी ज्या महिला होत्या, मुलं होती, खरं तर मला महिलांचा फार आशीर्वाद मिळाला. सगळे बोलायचे, जे आपले मुस्लिम समाजाच्या महिलासुद्धा, अरे बेटा तूने बहुत अच्छा काम किया. लोकही बोलायचे, अरे भाई तूने बहुत अच्छा काम किया. कारण ते शौचालय फक्त टावेल आणि साबण घेऊन जायचं, तिथं पाणी, बाथरूम बिथरूम सगळे असे मी स्वच्छ केले. आणि ही वेगळी बाब आहे का ती खराब झालेले आहे आणि महापालिकेने किंवा इतरांनी ते सुधरवले नाही. त्याचबरोबर त्या ठिकाणचा जो महत्त्वाचा प्रश्न होता मोठा राजवाड्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा अर्धाकृती पुतळा होता. मग शहरामध्ये अनेक नेत्यांचे मोठमोठे पुतळे लागतात आणि जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पाय रोवले, काळाराम मंदिर सत्याग्रहाची सुरुवात झाली, तिथं सुरुवाती आणि बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळ्याला कोणी केला नाही इतक्या वर्षापासून. मग मी निर्णय घेतला का महापालिकामध्ये भांडून तांडून कशाही पद्धतीने तो पुतळा तिथं उभा राहायचा आणि मी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पूर्णाकृती पुतळा तिथं बांधला. आणि आता किती कामांची खरं तर माझ्याकडे लिस्ट नाही आहे. आता परत हे निवडणुका लागल्या, जो तो म्हणतो आता मी हे करणार आहे, ते करणार आहे, ठीक आहे करा, पण या अगोदर का केलं नाही हा एक प्रश्न आहे. बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर.
मग आता आम्ही आता त्यांना प्रश्न विचारू शकत नाही का केल्या नाही. मग आता नागरिक परत मला बोलायला लागले, वार्डातील माझ्या आई बहिणी मला बोलायला लागल्या, सांगायला लागले, दलोड साहेब तुम्ही परत निवडणुकीला उभे राहा. आणि अनेक आमचे हिंदू मुस्लिम समाजाचे काही मित्र माझे ते परत बोला, दलोड साहब आप खडे रहो, आपने हमारा बहुत अच्छा काम किया है. तर आता म्हणून मी परत आता निवडणुकीला उभा राहिलो आणि जे त्यांचे प्रश्न आहे, जे त्यांच्या समस्या आहे, समस्याचं निरासन मी अवश्य करणार, यासाठी मी परत निवडणुकीला आता उभा राहिलो आहे.
मला आत्ता लक्षात येतंय की तुम्ही लोकांच्या सर्वांगीण विकासासाठी काम केलंय आणि म्हणून ते तुमच्यावर इतकं जास्त प्रेम करतात. तर माझा पुढचा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की तुमच्या मते एक उत्तम नगरसेवक कसा असावा आणि लोकांनी नगरसेवक निवडताना कोणकोणत्या गोष्टींचा विचार करायला हवा?
माझं तर असं म्हणणं आहे, जर एखाद्या व्यक्तीला, मग तो माझा भाऊ का असेना, माझ्या भावाला सुद्धा जर त्या कामाची माहिती नाही, तो काही करू शकणार नाही. तो फक्त माझा भाऊ आहे आणि म्हणून त्याला नगरसेवक म्हणून निवडायचं, याच्या मी विरोधात आहे. नागरिकांनी हे लक्षात घेतलं पाहिजे का हा निवडून गेला, आपण ज्याला आपलं लोक म्हणतात किमती वोट,
हं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यात मोठा हा अधिकार जनतेला दिलेला आहे संविधानाने.
बरोबर.
ना काही लोकांना असं वाटतं आपण पैसे द्या निवडून येऊ आणि नगरसेवक होऊन जा, म्हणजे फॅशन झाली. काही लोकांना असं वाटतं नगरसेवक म्हणजे गटारी साफ करायची आहे आणि गटारी बांधायची आहे. इथपर्यंत प्रश्न सुटत नाही. नगरसेवक असा असला पाहिजे का नागरिकांच्या सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक हिताच्या बरोबर लक्ष देऊन नागरिक मूलभूत सुविधाचं निरसन तो करू शकला पाहिजे आणि त्यासाठी तो भांडला पण पाहिजे. या पद्धतीने नगरसेवक निवडताना या सगळ्या गोष्टीचा विचार मतदारांनी केला पाहिजे असं माझं मत आहे.
तुम्ही जे म्हणालात ते नक्कीच अगदी बरोबर आहे. लोकांनी नगरसेवक निवडताना या गोष्टी नक्कीच लक्षात ठेवल्या पाहिजे. आता यानंतर मला तुम्ही हे सांगा, की जर तुम्ही निवडणुकीत आता जिंकलात, तर तुम्ही लोकांसाठी कोणकोणती कामं करणार आहात?
ज्यावेळेला वार्ड छोटा होता त्यांच्या नागरी मूलभूत सुविधा ज्या करायच्या होत्या त्या मी केलेल्याच आहे. आता प्रभाग झालेला आहे, प्रभागाच्या समस्या त्यांचे प्रश्न मी जाणून घेतलेले आहे. माझ्या हे लक्षात आलेलं काय या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात बेरोजगारीचं प्रमाण जास्त आहे. बेरोजगारांना नाशिक महापालिकेमध्ये व इतर विभागामध्ये नोकरीला लावलेलंच आहे. तर पहिला हा बेरोजगारीचा प्रश्न मी सोडवणारच आहे.
त्याचबरोबर जर लहान मोठ्या समस्याकडे जर बघितलं, नागरी मूलभूत सुविधा सोडवण्यासाठी गटर बांधणे, पाईपलाईन, हे काय एवढं याच्यासाठी नगरसेवकाची एवढी काय आवश्यकता नाही आहे. याच्यासाठी ऑनलाईन आता महानगरपालिकेने सुविधा केलेली, ऑनलाईन तक्रार करा, गटर साफ करणारा कर्मचारी येऊन जातो. मुख्य प्रश्न शहराच्या विकासाचा आहे, नागरिकांच्या हिताचा आहे. नॅशनल हायस्कूलमधून मुले मुली सुटतात शाळेतून, त्या प्रत्येक पालकाच्या मनात एक अशी चिंता असते, आमची मुलं घरी कधी येणार, घरी कधी येणार, अशी चिंता असते. निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी ओव्हरब्रिज मी बांधून देणार. त्याचबरोबर जर त्या ठिकाणी पुढं जर आपण गेलो तर वडाळ नाका आहे, हा खरा दलित चळवळीचा क्रांतिकारी लोकांचा हा भाग आहे. त्या ठिकाणी मी कविवर्य वामनदादा कर्डक आणि शंकरशाह गायकवाड यांच्या नावाने मी त्या ठिकाणी स्मारक बांधणार. अतिशय सुंदर असं, कारण लोकांनी बघितल्याबरोबर त्यांनी केलेल्या कार्याची संपूर्ण माहिती लोकांना तिथं झाली पाहिजे. नागसेनवाडीमध्ये सुद्धा तिथं मध्ये राहणाऱ्या लोकांसाठी पंतप्रधान हाऊसिंगची जी योजना आहे आणि SRA योजना, त्या योजनेच्या अंतर्गत त्या सगळ्या लोकांना मोफत घरं त्या ठिकाणी देणार. त्यातला लगत डॉक्टर जाकीर हुसेन हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी अधिक 200 खाटांचं हॉस्पिटल मी त्या ठिकाणी बांधणार आणि नागरिकांना आरोग्य सुविधा देण्यासाठी महानगरपालिकेमध्ये तगादा लावून आणि ते मी करूनच देणार. त्याच्यात पुढं आपण जर गेलो, नानावली फार मोठी एक झोपडपट्टी आहे, तर तिथले जे घरं जर गेलो आपण, जर आग वगैरे लागली, मोठी गाडी जाऊ शकत नाही. म्हणजे कशासाठी? कारण तिथं महानगरपालिकेने काही नियोजन केलेलं नाही. बरं, तर महानगरपालिकेला आणि तिथल्या नागरिकांना विश्वासात घेऊन त्यांना कशा पद्धतीचे घरं पाहिजे त्यांच्यावरच सोडून महानगरपालिकेचा अधिकारी मध्ये येणार नाही, कोणी येणार नाही. तिथल्याच नागरिकांना बसून तुम्हाला कशा पद्धतीने योजना तुमच्या राहणीमान सुधारण्यासाठी पाहिजे, तुम्ही जसं म्हणणार त्या पद्धतीची योजना आपण त्या ठिकाणी राबवणार. कतळ्यामध्ये आज बघा देवीचं मंदिर आहे, त्या ठिकाणी त्यांच्या नावाने एक सामाजिक सभागृह त्या ठिकाणी बांधून त्यामध्ये अभ्यासिका करून देणार. काही मुलं ग्रॅज्युएट मुलंसुद्धा आहे, त्यांच्या मुलांना जर ग्रॅज्युएशननंतर परदेशात जाऊन जर शिक्षण घ्यायचं असेल, डॉक्टर बनायचं असेल, इंजिनियर व्हायचं असेल, त्याच्यासाठी 3-3 4-4 5-5 कोटी रुपये लागतात. मात्र हा संपूर्ण खर्च शासनाच्या माध्यमातून करून, मग तो मुस्लिम समाजाचा मुलगा असो, हिंदू समाजाचा मुलगा असो, त्यांना परदेशात शिक्षणासाठी त्यांचा एक रुपया न खर्च करता त्यांना मी पाठवलेलं. आत्ताही काही मुलं मी पाठवलेले जे आज व्यवस्थित शिक्षण घेतात. मग आता मी नगरसेवक नव्हतो तरी मी पाठवलेलं. म्हणजे याचा अर्थ हे नाही का मी नगरसेवक झाल्यानंतरच काम करतो, मी आजही काम करतो. एक आपला प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. तिथं गुरुद्वाराचा भाग आमच्या प्रभागात आलेला आहे आणि आमच्या आई बहिणींना इतका पाण्याचा तिथं त्रास आहे, जे प्रेशरनी पाणीच येत नाही, इतक्या बिकट परिस्थितीत महिला तिथं राहतात. त्या ठिकाणी मोठी 18 इंची पाईप, पाण्याची पाईपची व्यवस्था मी त्यांच्यासाठी करून देणार. म्हणजे पुढच्या 50 वर्षातसुद्धा त्या भागाला कधीही पाण्याची संकट येणार नाही आणि त्यांना त्रास होणार नाही. ट्रॅक्टर हाऊस आहे, ट्रॅक्टर हाऊसच्या पाठीमागे प्रगती सोसायटी आहे, प्रगती सोसायटीच्या बाजूला मंदिर, त्या गार्डनची एक जागा आहे, गार्डनमध्ये मंदिर आहे. त्या गार्डनमध्ये कोणती खेळणी नाही, काही नाही, जॉगिंग ट्रॅक नाही. तर असं काय करता येण्यासारखं असेल तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांशी चर्चा करून का तिथं सुसज्ज गार्डन तिथं निर्माण करू. जनतेच्या मागणीप्रमाणे जनतेचा नगरसेवक असं लोकांची भावना निर्माण होईल असे मी कामं करणार.
खरंच अप्रतिम, अप्रतिम आहे सर. जो ज्या पद्धतीने बसल्या ठिकाणी तुम्ही मला संपूर्ण तुमच्या वार्डाचा जो एक सुंदर सफर करवली आहे ना, तर त्यासाठी खरंच तुम्हाला मी thank you म्हणेल. आणि नक्कीच तुमचा हा जो काही उत्साह आहे, तो बघून तुम्ही जर निवडून आलात, तर नक्कीच जे तुम्ही ठरवलंय ते तुम्ही करणार, याची खात्री आत्ता मला इथे होते आहे. आणि तुम्हाला तुमच्या मतदारांना काही दोन शब्द सांगायचे असतील तर?
हो, नक्की बोलणार. मी सुरेश रतनलाल दलोड आपले वार्ड क्रमांक 14 ड मधून निवडणूक लढत आहे. माझी निशाणी आहे बादली, अनुक्रमांक आहे 9. आपण मला आपल्या प्रभागाची, आपली सगळ्यांची सेवा करण्याची संधी द्या अशी मी हात जोडून प्रार्थना करतो.
माझ्या पॉडकास्टमध्ये आल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
Thank you.